मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला व्हिडिओ हा सामान्य ज्ञानावर असणार आहे आणि त्यामध्ये आपण महाराष्ट्रातील संत यावर आधारित प्रश्न घेणार आहोत. हा जी के टेस्ट सिरीजमधला अकरावा व्हिडिओ आहे. या अगोदरचे दहा व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर ते तुम्ही या व्हिडिओच्या एंडमध्ये बघू शकता. हा व्हिडिओ संपल्यानंतर शेवटी तुम्हाला एक प्लेलिस्ट दिसेल, त्यावर क्लिक करून तुम्ही ते सर्व व्हिडिओ बघू शकता. चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, वारकरी संप्रदाय रूपी मंदिराच्या कळसाची उपमा बहिणाबाईंनी खालीलपैकी कोणास दिली आहे? तर संत तुकाराम यांना वारकरी संप्रदाय रूपी मंदिराच्या कळसाची उपमा बहिणाबाईंनी दिलेली आहे. प्रश्न दुसरा, ज्ञानेश्वरीचे संशोधन करून शुद्ध प्रत कोणी तयार केली? तर संत एकनाथ यांनी ज्ञानेश्वरीचे संशोधन करून शुद्ध प्रत तयार केली. प्रश्न तिसरा, ज्ञानेश्वर काळी महाराष्ट्रात खालीलपैकी कोणाचे राज्य होते? तर देवगिरीचे यादव यांचे ज्ञानेश्वर काळी महाराष्ट्रात राज्य होते. प्रश्न चार, खालीलपैकी कोणास महाराष्ट्रातील कीर्तन परंपरेचे प्रवर्तक मानले जाते? संत नामदेव यांना महाराष्ट्रातील कीर्तन परंपरेचे प्रवर्तक मानले जाते. प्रश्न पाच, गाथेचा कर्ता खालीलपैकी कोण आहे? तुकाराम हे गाथेचे गाथेचे कर्ते म्हणून ओळखले जातात. प्रश्न सहा, दासबोध व मनाचे श्लोक खालीलपैकी कोणी लिहिले आहेत? तर समर्थ रामदास यांनी दासबोध व मनाचे श्लोक लिहिलेले आहेत. प्रश्न सात, महानुभाव पंथाचे प्रवर्तक कोण? तर श्री चक्रधर स्वामी हे महानुभाव पंथाचे प्रवर्तक मानले जातात. प्रश्न आठ, खालीलपैकी कोणत्या संतांची पंजाबमध्ये अनेक देवळे आहेत? संत नामदेव यांची पंजाबमध्ये देवळे आहेत. प्रश्न नऊ, या मराठी संतास कृतिशील आद्य समाजसुधारक असे म्हणता येईल. संत एकनाथ यांस कृतिशील आद्य समाज सुधारक म्हणून ओळखता येईल. प्रश्न दहा, मराठा तितुका मेळवावा महाराष्ट्र धर्म वाढवावा असा असा उपदेश समर्थ रामदासांनी खालीलपैकी कोणास केला? तर याचं उत्तर आहे संभाजी महाराजांना.
प्रश्न अकरा, ज्ञानेश्वरीची ओवी संख्या सुमारे नऊ हजार असून अध्याय भगवद्गीतेप्रमाणेच आहेत. अठरा याचं उत्तर आहे. प्रश्न बारा, खालीलपैकी कोणाला राष्ट्रसंत ही पदवी मिळाली आहे? तुकडोजी महाराज यांना राष्ट्रसंत ही पदवी मिळालेली आहे. प्रश्न तेरा, खालीलपैकी कोणत्या मराठी संताने हिंदीतही अभंग रचना केली व उत्तर भारतातही आपला शिष्यवर्ग निर्माण केला? तर संत नामदेव हे एकमेव असे संत आहेत, ते उत्तर भारतात आपला शिष्यवर्ग निर्माण करणारे एकमेव संत आहेत. प्रश्न चौदा, खालीलपैकी कोणत्या ग्रंथाचे कर्तृत्व संत ज्ञानेश्वरांकडे जात नाही? तर याचं उत्तर आहे हरिविजय. प्रश्न पंधरा, वारकरी संप्रदायरूपी मंदिराचा पाया रचण्याचे श्रेय बहिणाबाई कोणास देतात? संत ज्ञानेश्वर यांना वारकरी संप्रदायरूपी मंदिराचा पाया रचण्याचे श्रेय बहिणाबाई देतात. प्रश्न सोळा, खालीलपैकी कोणत्या संतांची भारुडे व गवळणी आजही जनमान जनसामान्यात लोकप्रिय आहेत? तर संत एकनाथ यांची भारुडे व गवळणी आजही लोकप्रिय आहेत. प्रश्न सतरा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा यासारख्या रसाळ सुभाषित वजा पंक्ती खालीलपैकी कोणाच्या आहेत? तर संत तुकाराम यांच्या या पंक्ती आहेत. प्रश्न अठरा, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी म्हणजेच भावार्थ दीपिका ही भगवद्गीतेवरील टीका कधी लिहिली? शके बाराशे बारा रोजी ज्ञानेश्वरांनी ही भगवद्गीतेवरील टीका लिहिली. प्रश्न एकोणीस, शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप हे कोणी म्हटले आहे? समर्थ रामदास यांनी ही पंक्ती म्हटलेली आहे. प्रश्न वीस, खालीलपैकी कोणाचा ज्ञानेश्वराचे समकालीन ज्ञानेश्वर चरित्रकार म्हणून उल्लेख करता येईल? सम, सम, संत नामदेव यांचा ज्ञानेश्वरांचे समकालीन ज्ञानेश्वर चरित्रकार म्हणून उल्लेख करता येईल. प्रश्न एकवीस, खालीलपैकी कोणत्या मराठी संतांच्या अभंगाचा गुरु ग्रंथ साहिबमध्येही समावेश केला गेला आहे? संत नामदेव यांचा यांच्या अभंगाचा गुरु ग्रंथ साहिबमध्ये समावेश केला गेला आहे.
प्रश्न बावीस, संत ज्ञानेश्वरांच्या बहिणीचे नाव काय होते? तर मुक्ताबाई हे संत ज्ञानेश्वरांच्या बहिणीचे नाव होते. प्रश्न तेवीस, खालीलपैकी कोणत्या संतास माऊली असे म्हणतात? तर संत ज्ञानेश्वर यांस माऊली असे म्हटले जाते. प्रश्न चोवीस, पंढरपूरची विठ्ठलाची मूर्ती विजयनगरहून पंढरपुरात आणण्याचे श्रेय खालीलपैकी कोणास जाते? संत भानुदास यास पंढरपूरची विठ्ठलाची मूर्ती विजयनगरहून पंढरपुरात आणण्याचे श्रेय जाते. प्रश्न पंचवीस, संत ना नारायण सूर्यकांत ठोसर हे खालीलपैकी कोणाचे मूळ नाव आहे? समर्थ रामदास यांचे नारायण सूर्याजी ठोसर हे मूळ नाव आहे. तर मित्रांनो, हे काही महत्त्वाचे प्रश्न होते. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. लाईक केल्याने मित्रांनो जरा मनाला समाधान वाटतं की हा व्हिडिओ मी जे व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्हाला आवडतात. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे, याचं उत्तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आणि आजचा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे नवे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नुकतीच नियुक्ती केलेली आहे? या प्रश्नाचं तुम्ही उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आणि तसेच कोणाला पोलीस भरती प्रश्नसंच तसेच तलाठी भरती संदर्भात पुस-, पुस्तक हवी असतील तर त्या पुस्तकांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ती विकत घेऊ शकता. धन्यवाद.